हे लोणचं छान मसालेदार चमचमीत झाले आणि तेही एका दिवसात खाण्याकरता रेडी झालेलं आहे. कैरी आकाराने लहान होती म्हणून इथं फोडीसुद्धा मी अगदी छोट्या छोट्या करून घेतल्या. चिरल्या चिरल्या कैऱ्या थोड्या ओलसर असतात म्हणून त्या थोड्या वेळ पंख्याखाली सुकवून घेतल्या. तासाभराने फोडी एका परातीत घेतल्या आणि त्यावर थोडीशी हळद घालून ठेवली. अशी कोरडी हळद लावल्यामुळे लोणच्याला लवकर बुरशी लागत नाही. हळद लावलेल्या कैऱ्या 3-4 तासासाठी अशा पसरवून ठेवल्या. यामुळे कैरीत काही मॉइश्चर राहिलं असेल तर ते कमी होतं. आता आपण लोणच्याचा मसाला तयार करू. मोहरीची डाळ घेतली आहे, पाऊण वाटी आहे. 3 टेबलस्पून भाजलेले धणे, 2 टेबलस्पून मेथ्या, 2 टेबलस्पून भाजलेले काळे मिरे, 2 टेबलस्पून भाजलेले जिरे. हे आता आपल्याला कोर्स टेक्स्चर म्हणजे रवाळ बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं म्हणजे मसाला व्यवस्थित बारीक होतो. मसाला फार बारीक करायचा नाही आहे. कोर्स टेक्स्चरवर मसाला इथं तयार झालेला आहे. तो मी एका बाउलमध्ये काढून घेते. यामध्ये आपल्याला काही बेसिक मसाले ॲड करायचे आहेत. याच्यात आता 2 टेबलस्पून हळद, 3 टेबलस्पून रेग्युलर मीठ आणि 2 टेबलस्पून काळं मीठ घालायचं आहे. 2 चमचे लवंगा, 2 चमचे काळे मिरे घालायचे. पाव कप मोहरीची डाळ घालू. यामध्ये आता 1 वाटी तिखट घालायचे. चवीला तिखट असणारं हे तिखट आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये काश्मीरी लाल तिखट घालायचं अर्धी वाटी. आता तयार केलेला मसाला आपल्याला कैरीला लावायचा आहे. 1 किलो फोडी मी इथं घेतलेल्या आहेत. थोडासा मसाला शिल्लक ठेवायचा आहे. या स्टेजला एकदा मीठ चेक करायचं, नॉर्मलपेक्षा जरा खारट हवं. आता या मिश्रणात 1 चमचा हिंग घालतीये. 200 ml तेल कडकडीत गरम करून पुन्हा थंड करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये सुद्धा 1 चमचा हिंग घालतीये आणि थोडंसं तिखट घालतीये, याच्याने रंग पण छान येतो. हे व्यवस्थित थंड करून घ्यायचे. काचेच्या बरणीत खाली थोडासा मसाला घालायचा आणि त्यावर या सगळ्या फोडी आपल्याला अगदी दाबून दाबून भरायच्या आहेत. बरणीला झाकण लावून 15 ते 20 मिनिटं बाजूला ठेवायचं. या माझ्या सगळ्या फोडी यात भरून होईपर्यंत व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हिंग आणि तिखट मिसळलेलं तेल आता मी यामध्ये घालतीये. मसाले छान मुरावेत इतकंच यामध्ये सध्या आपल्याला तेल घालायचं आहे आणि झाकण लावून 24 तासासाठी ही बरणी बाजूला ठेवायची आहे. एक दिवसानंतर आता या लोणच्यामध्ये मी 2 टेबलस्पून गूळ घालणार आहे. गुळामुळे लोणचं टिकण्यास मदत होते. 2 चमचे भाजलेली बडीसोपसुद्धा मी यामध्ये ॲड करणार आहे, त्याच्याने सुद्धा खूप छान चव येते लोणच्याला. 1 वाटी तेल कडकडीत गरम करून पुन्हा थंड करून त्यामध्ये थोडीशी मिरची पावडर घालून मी यामध्ये ॲड करणार आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यानंतर इथे आपलं चटकदार रंगाचं मसालेदार लोणचं तयार आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात लवकरच. Thank you.